पुढचं वर्ष महाराष्ट्रासाठी खूपच महत्त्वाचं असणार आहे. त्याचं कारण म्हणजे नाशिकमधील कुंभमेळा. याच कुंभमेळ्यासाठी पुरोहित कमी पडू नयेत याकरता ITI कडून पुरोहित तयार केले जाणार आहेत. मात्र याच प्रशिक्षणाला तीर्थ पुरोहितांनी विरोध केला. काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहूयात.
नाशकात कुंभमेळ्यासाठी पुरोहित तयार करणार. नाशिकच्या ITI मध्ये वैदिक संस्काराचे धडे. 31 ऑक्टोबर 2026 नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याची ही तारीख. तब्बल 12 वर्षांनी नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे आणि याच कुंभमेळ्यात दैनिक धार्मिक विधी, पूजा अर्चनेसाठी हजारोंच्या संख्येनं पुरोहितांची गरज भासते. हीच गरज लक्षात घेता ITI मार्फत विद्यार्थ्यांना वैदिक संस्कार, मंत्रोच्चार, धार्मिक विधी, पूजापाठ याचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. पण यालाच आता नाशिक आणि त्र्यंबकेश्वरच्या स्थानिक पुरोहितांसह त्र्यंबकेश्वर मंदिराच्या विश्वस्तांनी कडाडून विरोध केलाय. असे प्रकार हे हिंदू धर्माच्या रूढी आणि परंपरेला छेद देणारे आहेत असं त्र्यंबकेश्वर मंदिराच्या विश्वस्तांनी म्हटलंय.
ही घटना अतिशय चुकीची आहे. हिंदू धर्माच्या रूढी परंपरेला छेद देणारी आहे. जर आपल्या महाविद्यालयांमधून संस्कृत हा विषय आर्ट या शाखेत किंवा कला शाखेत संस्कृतमध्ये PhD पासून तर BA पासून 12वीपासून संस्कृत हा विषय शिकवला जातो, तर पौरोहित्य हा याला व्यवसायाचं स्वरूप देऊन असा कोणता हट्टा सरकारने करायचं ठरवलंय की पौरोहित्य व्यवसायाचं शिक्षण देऊन सर्वांसाठी ही दालनं खुली केली. हे बघा, या सगळ्या गोष्टीला एक परंपरा आहे, रूढी आहे. तीर्थपुरोहित नावाची संकल्पना आपल्या पूर्वजांनी अस्तित्वात आणलेली आहे. आपले कोणतेही पूर्वज जर तीर्थयात्रेला गेले तर तिथे आपले जे गुरुजी असतात त्यांच्याकडे जाऊन तिथे तीर्थविधी केला जातो.
पुरोहित संघानं अध्ययनात शास्त्रीय चूक झाल्यास जबाबदार कोण असा सवाल उपस्थित केला.
इथल्या जे तीर्थपुरोहित आहे 350 घराणे, या व्यतिरिक्त जे तीर्थावरचे तीर्थपुरोहित नाही आहेत तर त्यांचा हा अधिकार नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने किंवा पर्यटन विभागाने किंवा कुणी जे हे काढलेलं किंवा काही मनामध्ये याबद्दलची काही संकल्पना असेल, पहिल्यांदा तीर्थपुरोहित संघाशी आमच्याशी या ठिकाणी त्यांनी चर्चा करून त्यांना कुठेही आपल्या हातून चूक होणार नाही, शास्त्रीय चूक होणार नाही, परंपरेची चूक होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. म्हणून पुरोहित संघाने स्वतः लेखी त्या ठिकाणी शासनाला आपली हरकत दिलेली आहे.
नाशिक पुरोहित संघ ही जी आहे पुरोहित तीर्थपुरोहित ही परंपरा आहे. तीर्थावरती तीर्थपुरोहितांनी कुठलाही संकल्प पूजा सांगितल्याशिवाय ते कार्य सिद्धीला जात नसतं. इथले तीर्थपुरोहितांना जे आहे प्रत्येक समाजाची रूढी परंपरा प्रथा माहिती असतात आणि मी तो सिलेबस पण पाहिला जो त्यांनी पूजा प्रशिक्षण वर्गात ITIच्या माध्यमातून दिलेला आहे. त्यामध्ये तीर्थावरती कुंभमेळ्यात जे विधी होतात ते कुठलेही विधी याच्यात नाहीयेत. याच्यातनं उलट जनतेमध्ये आणि समाजामध्ये संभ्रम निर्माण होईल असा कुठला विषय जर होत असेल तर आम्ही त्याचा विरोध करतो.
याच वादाला आता राजकीय रंग देखील चढू लागलेला आहे. मंत्रतंत्राचे धडे देण्याऐवजी शेतकऱ्यांना मदत करावी असा टोला विरोधकांनी लगावला.
मला खरं म्हणजे पुरोहिताचे आता निरनिराळ्या पद्धतीचे शिक्षणक्रम सुरू करण्याऐवजी पहिले शेतकऱ्याच्या प्रश्नांचं काय केलं याचं उत्तर मिळालं पाहिजे सरकारकडून. तुम्ही आता मंत्रतंत्राचे धडे देण्याऐवजी आमच्या शेतकऱ्याला जो काही तुम्ही आता मदत करता ती पुरेशी केली का तुम्ही? पुन्हा तो उभा राहणार आहे का तो? काय मराठवाड्यामध्ये आता किती हजार रुपये तुम्ही एकरी दिलेत, त्या एकरी हजारामध्ये त्याचं जे खराब झालेलं ते पीक आहे ते तरी बाहेर निघणार आहे का? खरं म्हणजे याच्यावर लक्ष देण्याऐवजी वेगवेगळे विषय असे काढायचे आणि लोकांना धर्माकडं जातीकडं न्यायचं आणि त्याच्यातून सगळी दिशाभूल करायचं काम चाललेलं आहे. या शेतकऱ्याकरता काहीतरी करा.
शासनाने सर्वांचाच विचार करून काम केलं पाहिजे. पुरोहित संघाचं जर मत असेल की आम्ही शिक्षण देतो आहे ते ऑथेंटिकेट आहे, तर मला असं वाटतं जर ITIमध्ये जर शिक्षण द्यायचं असेल तर यांचा विचार घेऊन यांना हे बरोबर घेऊन तिथं शिक्षण द्यावं. परंतु एकदमच एककल्ली निर्णय घेऊ नये असे माझे वैयक्तिक मत.
ITI तर्फे वैदिक संस्काराचे धडे दिले जाणार आहेत आणि त्यासाठी नोंदणी मोहीम देखील सुरू करण्यात आली. इच्छुक उमेदवारांना ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. मुलाखतीतनं विद्यार्थ्यांची अंतिम निवड केली जाईल. अभ्यासक्रमात विद्यार्थ्यांना मंत्रोच्चार, संस्कार, पारंपरिक विधींचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण दिलं जाणार आहे.
माननीय कौशल्य विकास खात्याचे मंत्री आणि आपले मोदी साहेबांच्या शुभ हस्ते 8 तारखेला आपलं जे काही अल्पमुदतीचे कोर्स चालू झाले, त्यामध्ये शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था त्र्यंबकेश्वर येथे एक कोर्स चालू झाला, ज्याचं नाव आहे वैदिक संस्कार कनिष्ठ सहाय्यक. तर संदीपानी युनिव्हर्सिटी उज्जैन यांचा जो सिलेबस आहे त्यामध्ये तो शिकवला जाणार आहे. 250 तासांचा तो व्यवसाय आहे. त्याला जवळजवळ 3 ते 4 महिने पूर्ण लागतील कोर्स पूर्ण करण्यासाठी.
नुकत्याच उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये कुंभमेळा पार पडला. यावेळी विधी करण्यासाठी पुरोहितांची संख्या पुरेशी नव्हती आणि त्यानंतरच राज्य सरकारनं खबरदारी घेऊन पुरोहित घडवण्याची तयारी सुरू केली आहे. आता यावरनं होणारा वाद कशा प्रकारे शांत करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Pranjal Kulkarni, NDTV Marathi, Nashik.